भारतीय संस्कृतीमध्ये देव, परमेश्वर, भगवंत यांना मानवी जीवनामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. एखाद्या ठराविक कालावधीतच आपण देवांची स्थापना का करतो किंवा ज्या त्या कालावधीमध्ये सणांच्या मार्फत देवांची आराधना किंवा स्थापना का केली जाते हे आज पाहूया. नमस्कार, मी आहे श्रुतिका. आज घेऊन आली मी एक सुंदर अशी माहिती, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे विश्व निर्माण करणारे ब्रह्मा, विश्वाचे पालन करणारे विष्णू आणि विश्वाचा संहार करणारे महेश हे नावाने जरी वेगळे असले तरी ही सर्व आदिनारायणाचीच रूपे आहेत. जगतपिता भगवान विष्णू हे वर्षातील जास्तीत जास्त कालावधीमध्ये पृथ्वीचे पालन करतात. परंतु जेव्हा भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात तेव्हा आपल्या पृथ्वीचा भार सांभाळण्यासाठी विविध देवांचं आगमन पृथ्वी तलावावर होते. भगवान विष्णू वर्षातील 4 महिने निद्रेमध्ये जातात तेव्हा पृथ्वीचा भार सांभाळण्यासाठी प्रथम देवशयनी एकादशीनंतर गुरुपौर्णिमा येते, तेव्हा गुरुदेव 4 दिवस सांभाळतात. गुरुपौर्णिमेनंतर श्रावण सुरू होतो तेव्हा भगवान शंकर 1 महिन्यासाठी म्हणजेच आपली सृष्टी सांभाळण्यासाठी पृथ्वीवर येतात. श्रावणानंतर 19 दिवसांचा भाद्रपद लागतो तेव्हा श्रीकृष्ण सांभाळतात. भाद्रपदानंतर 10 दिवसांसाठी येते गणेश चतुर्थी, तेव्हा श्री गणेश म्हणजेच आपले लाडके गणपती बाप्पा या पृथ्वी तलावाला सांभाळतात. गणेश चतुर्थीनंतर 16 दिवसांचा पितृपक्ष सुरू होतो तेव्हा पितृदेव ही सृष्टी सांभाळतात. पितृपक्ष संपल्यानंतर लगेचच नवरात्री सुरू होते तेव्हा देवी दुर्गा माता आपल्या सृष्टीवर असते व आपल्या सृष्टीचा भार सांभाळते. नवरात्रीनंतर येते दिवाळी, जेव्हा श्री महालक्ष्मी पुढचे 10 दिवस या पृथ्वी तलावाला सांभाळते. माता लक्ष्मीनंतर शेवटचे 10 दिवस कुबेर देवता आपल्या पृथ्वीला सांभाळतात आणि मग शेवटी येते देव उठणी एकादशी. ह्या दिवशी भगवान विष्णू जागे होतात, पुन्हा पृथ्वी आपली सृष्टी सांभाळण्याचा कार्यभार हाती घेतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि मी सांगितलेली माहिती तुम्हाला याआधी माहिती होती का हेही मला कमेंटमध्ये कळवा.